आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सोलापुरात मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा आणि दुसरीकडे मनीष काळजे यांच्या भावी आमदारकीची चर्चा. सोलापुरात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शुक्रवारी वाढदिवस होता. त्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर महाराष्ट्रातून सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव झाला. सोलापुरातूनही शिवसेनेच्या नेत्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांचे विशेष करून शहराच्या मध्यवर्ती भागात अनेक पोस्टर दिसून आले. सात रस्ता येथील कार्य पेट्रोल पंपाच्या कोपऱ्यावर तर लावण्यात आलेले डिजिटल बॅनर तर काळजे यांच्या डिजिटलचा मुख्य स्पॉट झाल्याचं पाहायला मिळाले. एकीकडे मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आणि दुसरीकडे मनीष काळजे यांचा भावी आमदार असा उल्लेख म्हणून होत आहे. त्यांचीही आता चर्चा होताना ऐकावयास मिळत आहे. विशेष करून शहरातील अल्पसंख्याक समाजातून मनीष काळजे यांना भावी आमदार म्हणून शुभेच्छा देण्यात आल्या. काळजे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आणलेला निधी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात खर्ची पडलाय. त्यामध्ये सर्वाधिक निधीचा विनियोग हा मुस्लिम लोकवस्तीच्या भागामधील विकास कामांसाठी वापरल्याचं पाहायला मिळालं. सोलापूर शहर मध्य हा मतदारसंघ महायुतीमधून शिवसेनेला जातो, त्यासाठी काळजे हे मध्यममधून इच्छुक आहेत. काळजे यांच्यासोबतच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी सुद्धा आरोग्य शिबिराच्या माध्यमातून जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. त्यासाठी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून उमेदवारी मिळवण्यात कोण यशस्वी होतं हे पाहणं मात्र महत्त्वाचं ठरणार आहे.